जेव्हा आपण एखादी पार्टी ठरवतो किंवा मुलांना पिकनिकला जायचं असतं किंवा आपल्या मुलाचा वाढदिवस असतो, अशा वेळेस हा कुरकुरीत पदार्थ तुम्ही करू शकता. त्यासाठी मी इथे तीन वाट्या बेस मैदा घेतलेला आहे, त्याच्यात कडकडीत तेल घातलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि ओवा घातलेला आहे. हे मिक्स करायचं, अगोदर चमच्याने करायचं आणि मग नंतर हाताने करायचं, कारण तेल गरम असतं, त्यामुळं घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे आणि दहा मिनटे ठेवून द्यायचा. आता मिक्सरच्या भांड्यात मिरची घ्यायची आहे, आलं घ्यायचं आहे, लसूण घ्यायचं आहे, मोठं मोठं बारीक करायचं आहे. इथे दुसऱ्या कढईत मी दोन चमचे धने, दोन चमचे जिरे, दोन चमचे ओवा असं भाजून घेतलं आहे. ते आपल्याला मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरवरही वाटू शकता. आणि आता चार उकडलेले बटाटे घ्यायचे, ते स्मॅश करायचे. कढईमध्ये तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये हा ठेचा टाकायचा, धने जिरे पूड केलेली ती टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची आहे, हळद ऑप्शनल आहे. आणि आता थोडेसे ताजे मटार घ्या, तुम्ही फ्रोझन मटारे वापरू शकता. मटार ताजे असल्यामुळे थोडे तुम्हाला वाफून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर उकडलेला बटाटा आणि मिक्स करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ठीक आहे, चवीनुसार मीठ टाकल्यानंतर इथे मी टाकत आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीने अशी चव छान येते. एकसारखं मिक्स करायचं, चांगली वाफ आली पाहिजे. जेवढं तुम्ही वाफ येऊ देताल तेवढी आपली भाजी छान लागेल. आता हे दोन्ही मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि एका भांड्यात काढून घेऊया. आता इथे मी त्यातलाच एक गोळा घेतलेला आहे, तो पातला पातळ लाटून घ्यायचा असा मोठा लंबुळका. जेवढा पातळ लाटाल तेवढं ते टेस्टी होईल आणि क्रंची होईल वरचं आवरून. असा एकसारखा पातळ लाटायचा, चाकूनीमध्ये त्याचा कट करून घ्यायचा आणि त्यातला एक भाग काढून घ्यायचा आणि थोडासा वरच्या साईडला पाणी लावायचं. टोकाला तिन्ही टोकाला पाणी लावून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने. पाणी नाही लावलं तर तुमचा समोसा तेलात फुटू शकतो. हे बघा, मधलं टोक असं धरायचं आहे, दोन्ही साईडला दोन्ही टोकं जो जुळवायची आणि हे मध मध्यभागी असं खूप दाबून घ्यायचं आहे. दाबला नाही तर सगळं स्टफिंग बाहेर येईल. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरूया. स्टफिंग तुम्ही जेवढं दाबून भरताल तेवढा समोसा जास्त टेस्टी होईल. बाहेरचा समोसा कसा असतो, नुसता दिसायला मोठा असतो आणि त्याच्यामध्ये स्टफिंग खूप कमी असतं आणि नुसतं कवरच जास्त मोठं दिसतं, त्यामुळे बाहेरचं आणि खायला तेल जास्त ते वापरतात, तळलेलं तेच तेच, त्यामुळे आपण तुम्ही घरी करून बघा, खूप भारी लागतो. आता मस्त दाबून घेऊया. जेवढं तुम्ही दाबताल तेवढं ते पॅक होईल आणि आपला समोसा तेलामध्ये फुटणार नाही. पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला दाबायचे, दोन्ही टोकं एकदम बंद करायचे आहे, बघू शकता. ठीक आहे, हा झाला आपला समोसा तयार. बघू शकता, वाढदिवसाला करू शकता, ट्रिपला न्यायला करू शकता, चांगले दोन तीन दिवस टिकतात. आता कढईत मी तेल घेते आहे घेत आहे आणि तुम्हाला जास्त जरा जास्त तेल घ्यायचं आहे आणि कडकडीत तेलात समोसे तळायचे नाहीत, एकदम मीडियम ते हीटवरती तळायचे. कडकडीत तेलात तळले तर ते पटकन तळले जातील आणि क्रंची होणार नाहीत. पाहू शकता. ठीक आहे, झाला आपला समोसा तयार.